भारताच्या दोन वाघिणी, एक colonel sofiya qureshi आणि दुसऱ्या wing commander vyomika singh. मागील वेळी जेव्हा भारताने सर्जिकल स्ट्राईक केला होता तेव्हा पुरावे मागितले गेले होते. यावेळी तेच पुरावे घेऊन या दोन महिला सैन्य अधिकारी समोर आल्या आणि पाकिस्तानमध्ये घुसून कशा प्रकारे पहलगामचा बदला घेतला गेला याचे पुरावे जगाला दाखवले. 7 मेच्या रात्री मध्यरात्री भारतीय वायुदलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून केवळ अर्ध्या तासात आपली मोहीम पूर्ण केली. या मोहिमेत 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले गेलेत. त्याचीच माहिती सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी सर्वांना दिली.
रात 1:05 से 1:30 बजे के बीच भारतीय सशस्त्र बलों द्वारा अंजाम दिए गए ऑपरेशन सिंदूर के बारे में जानकारी देंगे।
India has demonstrated considerable restraint in its response. However, it must be said that the Indian Armed Forces are fully prepared to respond to Pakistani misadventures, if any, that will escalate the situation.
Pahalgam हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांनी पुरुषांची हत्या करून महिलांना सोडून दिलं होतं. एक प्रकारे महिलांचं कुंकू पुसण्याचं काम त्यांनी डोळ्यादेखत केलं. त्याचाच बदला म्हणून ऑपरेशनला सिंदूर असं नाव देण्यात आलं. त्यानंतर या हल्ल्याची माहिती आणि पुरावे देण्यासाठी सुद्धा महिला आर्मी अधिकाऱ्यांचीच निवड करण्यात आली. पाहुयात यातील व्योमिका सिंग नक्की आहेत तरी कोण? व्योमिका सिंग हवाई दलामध्ये विंग कमांडर आहेत. लहानपणापासूनच त्यांना सैन्यात जायचं होतं. त्यांच्या नावाचा अर्थच आकाशाला गवसणी घालणारी असा होतो. शालेय शिक्षणादरम्यान त्यांनी NCC join केली होती. त्यानंतर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन त्यांनी वायुसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. 2004 मध्ये हवाई दलात व्योमिका सिंग या हेलिकॉप्टर पायलट म्हणून रुजू झाल्या. त्यानंतर त्यांना फ्लाइंग ब्रांचमध्ये परमनंट पोस्टिंग देखील मिळाली. अनेक अवघड परिस्थितींमध्ये उड्डाण करण्याचा त्यांचा अनुभव असून त्यांनी आकाशात 2500 तासांपेक्षा जास्त वेळ उड्डाण केलेलं आहे. जम्मू काश्मीर आणि पूर्वोत्तर राज्यांमध्ये त्यांनी चेतक आणि चिता हे हेलिकॉप्टरही उडवले आहेत. अनेक मदत कार्यांमध्ये त्यांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सहभाग सुद्धा घेतलेला आहे. त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना शौर्यचक्र प्रदान करण्यात आलेलं होतं. त्याच व्योमिका सिंग सध्या हवाई दलात वरिष्ठ पदावर कार्यरत असून फार कमी महिलांना ही संधी मिळते असंच बोललं जात आहे आणि त्या संधीचं सोनं करताना व्योमिका सिंग या दिसत आहेत. याच पत्रकार परिषदेत विशेष लक्ष वेधलं ते सोफिया कुरेशी यांनी. सोफिया कुरेशी हे नाव त्यामुळे चर्चेत आलं. सोफिया कुरेशी कोण आहेत तेही पाहूयात. सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातच्या आहेत. त्यांचा जन्म 1981 मध्ये गुजरातमधील वडोदरा येथे झाला. त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. सोफिया कुरेशी यांची कौटुंबिक पार्श्वभूमी देखील लष्करी आहे. सोफिया यांचे आजोबा देखील सैन्यात होते आणि त्यांच्या वडिलांनी सुद्धा काही वर्ष सैन्यात शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. सोफिया कुरेशी यांचा विवाह लष्करी अधिकारीच असलेल्या मेजर ताजुद्दीन कुरेशी यांच्याशी झाला आहे.
त्यांना एक मुलगा देखील आहे. सोफिया कुरेशी या 1999 मध्ये भारतीय सैन्यात दाखल झाल्या होत्या. त्यांनी 1999 मध्ये चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर सोफिया या सैन्यात लेफ्टनंट म्हणून रुजू झाल्या. 2006 मध्ये सोफिया यांनी कांगो येथील संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत लष्करी निरीक्षक म्हणून काम केलं होतं. 2010 पासून त्या शांतता मोहिमेशी देखील संबंधित आहेत. पंजाब सीमेवर ऑपरेशन दरम्यान त्यांच्या सेवेबद्दल त्यांना जनरल ऑफिसर कमांडिंग इन चीफकडून प्रशंसापत्रक मिळालं होतं. तसेच ईशान्य भारतातील पूर मदत कार्यादरम्यानही त्यांना उत्कृष्ट कामाबद्दल सिग्नल ऑफिसर इन चीफकडून प्रशंसापत्रक मिळालेलं आहे. मार्च 2016 मध्ये त्यांना आणखीन एक मैलाचा दगड पार करता आला. बहुराष्ट्रीय लष्करी सरावात भारतीय लष्कराच्या तुकडीचं नेतृत्व करणारी पहिली भारतीय महिला अधिकारी बनून त्यांनी इतिहास रचला होता. हा भारताने आयोजित केलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा परदेशातील लष्करी सराव होता. त्यात सोफिया कुरेशी यांनी 9 दहशतवाद्यांचे अड्डे कसे उद्ध्वस्त केले याची माहिती आज जगाला दिली आहे. भारताकडून या हल्ल्याची माहिती देणाऱ्या पत्रकार परिषदेसाठी महिला अधिकाऱ्यांची निवड केल्याने सर्वत्र कौतुक सुद्धा होत आहे. व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या संपूर्ण मोहिमेच्या टीममध्ये सहभागी असल्याचं देखील यातून दिसून येत आहे. मात्र कुणाकडे काय जबाबदारी होती ते काही ठोसपणे समोर आलेलं नाहीये. मात्र जी माहिती दिली त्या आधारे तरी त्या यात सहभागी होत्या असंच बोललं जात आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय हवाई दलाने मंगळवारी मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीर आणि इतर भागात हवाई हल्ले केले. भारताने मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, बिब्बर, सियालकोट, चक आमरू, मुरिदके आणि बहावलपूर येथील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. भारतीय गुप्तचर यंत्रणा रॉ कडून या दहशतवादी तळांची माहिती मिळाली. त्यानंतर भारतीय हवाई दलाकडून या ठिकाणी हवाई हल्ले करण्यात आले आणि ही कारवाई केली गेली. यामध्ये लष्कर ए तैयबा, हिजबुल मुजाहिद्दीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे महत्त्वाचे तळ आणि कार्यालय उडवण्यात आलेले आहेत. अझर मसूद सारख्या मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्याच्या कुटुंबातील अनेक लोक आणि त्याचे साथीदार देखील यात मृत्युमुखी पडलेले आहेत. केवळ अर्ध्या तासात 9 ठिकाणी हवाई हल्ले करून शेकडो दहशतवादी यात ठार करण्यात आल्याची माहिती मिळते. या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने अत्याधुनिक आणि अचूक दारुगोळा वापरला, ज्यामुळे कमीत कमी नागरी नुकसानीसह जास्तीत जास्त परिणाम त्याचा दिसून आल्याचं देखील दिसून येत आहे. स्कॅल्प क्रूज क्षेपणास्त्र आणि भारतीय हवाई दलाच्या राफेल लढाऊ विमानातील सुसज्ज हॅमर क्षेपणास्त्र या दोन शक्तिशाली शस्त्र प्रणाली ऑपरेशन सिंदूर या मोहिमेसाठी वापरल्या गेल्या. त्याचाच परिणाम म्हणून पाकिस्तानी सैनिक किंवा नागरिक यांची हानी न होता जे टार्गेट सेट करण्यात आलं होतं त्याच्यावरच हे मिसाईल सोडण्यात आलेत आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भारतानं ज्या ज्या ठिकाणी एअर स्ट्राईक केला तिथे दहशतवाद्यांचे अड्डे नव्हतेच असा दावा पाकिस्तानने केलाय. एवढंच नाही तर भारतानं केलेल्या हल्ल्यांमध्ये एकही सामान्य माणसाची जीवितहानी झालेली नसताना पाकिस्तान मात्र आव आणतोय. आमच्या 26 लोकांचा मृत्यू झाला असून 46 जखमींना आम्ही हॉस्पिटलमध्ये भरती केल्याचं पाकिस्तानने म्हटलंय. भारतानं 9 नाही तर 6 ठिकाणी एअर स्ट्राईक केला असा दावाही पाकिस्तानने केलाय. आम्ही भारताचे 5 लढाऊ विमानं पाडल्याचंही पाकिस्तानने म्हटलंय. मात्र दुसरीकडे दहशतवाद्यांच्या दफनविधीसाठी पाकिस्तान लष्कराचे अधिकारी उपस्थित राहिल्यानं पाकिस्तान आणि दहशतवादाचा संबंध पुन्हा एकदा उघड झालाय. आता पुढे आणखीन काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये सीमा भागात तणावही वाढलेला दिसतोय, त्यामुळे आता सीमा भागात काही कारवाया केल्या जातात का आणि आज रात्री पुन्हा काही कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच महिला अधिकाऱ्यांनी जगाला एअर स्ट्राईकबद्दल माहिती देणं, त्याचं कौतुक होणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.